निजामपूर जैताणे शासनाने करोडो रुपये खर्च करून बांधलेल्या जैताणे येथील ग्रामीण रुग्णालयाच्या कामाची गुणवत्ता पहिल्याच पावसात सिद्ध झाली आहे. ग्रामीण रुग्णालय इमारत ही नव्याने बांधण्यात आली असून पहिल्याच पावसातच ही इमारत गळू लागली आहे. त्यामुळे ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम अधिकारी यांच्या निष्काळजीपणामुळे इमारतीचे काम निकृष्ट झाले असल्याचे दिसत आहे. नवीन बांधलेल्या दवाखान्याला गळती लागली असून ओपीडी हॉल पुढील जागेवर तसेच डॉक्टरांच्या तपासणी कक्षात भिंतीद्वारे पाणी आत साचले जात आहे. ठिकठिकाणी गळतीचे पाणी कर्मचारी बादल्यांमध्ये भरून बाहेर फेकत आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच अवघ्या चार महिन्यांपूर्वी या दवाखान्याचे थाटात ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन केले होते. तसेच राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, पालकमंत्री तथा अन्य मंत्री देखील या सोहळ्यास उपस्थित होते. साक्रीच्या आमदार मंजुळा गावित तसेच जिल्हाधिकारी अभिनव गोयल, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता तसेच आरोग्य विभागाच्या अधिकारी व स्थानिक पदाधिकारी यांच्या हस्ते सदर रुग्णालयाचे लोकार्पण करण्यात आले आहे. मात्र मोजून काही दिवसातच दवाखान्याच्या कामाला गळती लागली असून या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आधीच जागेची समस्या तसेच निधी आणि नावाच्या वादावरून नेहमीच वादात सापडलेला ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. रुग्णालयाचे काम सुरू असताना आमदार मंजुळा गावित यांनी कामाची दखल घेतली होती. सदर रुग्णालयाच्या उभारणीचे काम सुरू असताना स्थानिक पातळीवरून कामात गुणवत्ता राखली जात नसल्याचे तक्रारी झाल्या होत्या. त्यावर ताबडतोब कारवाई करत आमदार मंजुळा गावित यांनी लागलीच कामाची पाहणी करत कडक सूचना केल्या होत्या. मात्र असे असून देखील आज घडीला या रुग्णालयात गळती लागली असल्याचे चित्र दिसत आहे. सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे आणि ठेकेदारांच्या निकृष्ट कामामुळे याचा फटका हा रुग्णांना सहन करावा लागत आहे. CRIME F I R साठी सय्यद परवेज यांचा रिपोर्ट, जैताणे, निजामपूर.